माये दिसे दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले गा. चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय जय व जय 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 पांडुरंगा पांडुरंगा. रखुमाई वल्लवा राहीच्या वल्लवा पावे जीवलगा. जय जय व जय. तुळसी माळा गळा कर ठेवून कटी, कासे पितांबर कस्तुरी ललाटे. देव सुरवर नित्य भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय जय व जय जय व जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लवा राहीच्या वल्लवा पावे जीवलगा. जय जय व जय. धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राही रखुमाबाई राणी या सखळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय जय व जय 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 पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लवा राहीच्या वल्लवा पावे जीवलगा. जय जय. ओवाळू आरत्या कुरवंडाने ती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती. दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय जय व जय जय व जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लवा राहीच्या वल्लव पावे जीवलगा. जय जय व जय जय. की भक्त जन येती हो, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती. दर्शन हेळा मात्रा तया होया मुक्ती. केशवासी नामदेव भावे वो वाळती. जय जय व जय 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 पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लवा राहीच्या वल्लवा पावे जीवलगा. जय जय व जय. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे. प्रेमे पूजन भावे वाळीन हरिनामा.